आमदार सुभाष देशमुख यांच्या उपस्थितीत सोलफुल सोलापूर उपक्रमांतर्गत पर्यटन विकास कार्यशाळेचे उद्घाटन पार पडले.
सोलफुल सोलापूर उपक्रम अंतर्गत आयोजित पर्यटन विकास कार्यशाळेचे उद्घाटन आमदार सुभाष देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले. या कार्यशाळेत जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले, पुणे विभागाचे पर्यटन समन्वयक अधिकारी सूर्यकांत भुजबळ, पर्यटन उपसंचालक कुंभार मॅडम, पर्यटन प्रकल्प अधिकारी मयूर नांगरे, सहाय्यक पर्यटन अधिकारी गुणवंत पवार, जिल्हा उपनिबंधक सहाय्यक आबासाहेब गावडे, पर्यटन विभाग महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त कृषी पर्यटन केंद्र संचालक समिती अध्यक्ष लहू आवताडे, जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक राम वरखडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी आमदार सुभाष देशमुख यांनी चिंचणी गावाच्या पर्यटन विकासाचा यशस्वी अनुभव सांगत आई योजना अंतर्गत महिलांना व्यवसायासाठी कर्ज उपलब्ध करून देण्याची माहिती दिली. त्यांनी जिल्हा परिषद शाळांमधील विद्यार्थ्यांना ऐतिहासिक स्थळांना भेटी देण्याचे आवाहन केले. कुडल येथील 800 वर्षांपूर्वीच्या शिलालेखांसारख्या ठिकाणांची माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्याचे महत्त्व अधोरेखित केले.